लाईट बीट घालून टाक. मित्रांनो, जबरदस्त पाऊस आलाय, सगळ्या धावपळ आहे. भात आता आम्ही इथे ठेवलं आहे सगळं आतमध्ये आणून. गोंते वगैरे आत्ताच आणले टेम्पोतून सड्यावरनं, नशीब तेवढ्यात. मॅसेज आलो होतो, वादळी वाऱ्यासह पाऊस, विजांच्या कडकडाटासह आलोच शेवटी. माझं वाटलं येणार नाही, पण आलो. काय नील, सुट्टी आजपासून ना? मग नीलला पण आजपासून सुट्टी पडली आहे, नशीब भेटला तो पण तेवढ्यात. परतीचा पाऊस शेवटी गडगडायला लागलंच, मस्त लागतोय पाऊस. ये चल, गुंडाळून घे सगळा पटापट. सगळी धावपळ झाली आहे मित्रांनो, कारण सकाळपासून ऊन होतं दुपारपर्यंत आणि आत्ता अचानक पाऊस आला आहे. मग सगळ्या लोकांची बघा, सगळे ढाकतायत, बघू शकता. दिवाळीतनं पण पाऊस आहे, गणपती गेले पावसातनं, नवरात्री पण पावसातून गेली आहे आणि आता याच्यावेळी पण पाऊसच आहे. बेकार कडकडता आहे. सगळी इकडे सामान वगैरे ठेवला नाही आहे. होय, थांबलं वाटतं, जात आहे पाऊस.
घेतलं नाही म्हणून जोडू नाही तर त्या खळावर थप्पा थप्पा. आमचा नाही काय सुद्धा.
ह्या पडी भिजवलं आणि तिकडे पण भिजवलं, टाकून उघडं करून ठेवलं. जोडून कागद घेतला नाही.
कडकडताय कडकडताय. आली दिवाळी, नवरात्र गेली पावसात, तर दिवाळी पावसात.
भात घालून खावं तर हिची नाटकं जोडल्या घालून.
मा वाटलं ही घरा गेली भात.
अरे भरायचं की ना, भरून ठेवायचा मग.
जेवण पण राहिलंय.
तू ये भात भर, तू कसं भरतो?
हे बघा, सगळं सुकत घातलेलं आहे भात, सगळं भिजलं आहे आता. आणि 2-3 दिवस आता पाऊस आहे असाच असं सांगितलंय. बघू आता किती लागतोय ते पाऊस. पण वारा पण आहे हा बेकार. हे बघा, बेकार वारा सुटलाय. आणि झाडाखाली उभा राहायची पण मानते नाही आता.
मारता म्हणून इकडे आणलं म्हणून. मी म्हटलं आता दोन पहिली.
या अनिल. चला मित्रांनो, जेवूया जरा आणि हे जरा आवरून ठेवूया. बाकी आता काय व्हिडिओ करायचा काय हे नव्हता, म्हटलं वादळी पाऊस आलाय जरा बघूया तरी. चला तर आवरून घेऊया.
पटापट कवळे घातले.
तर पाऊस पडतोय तरी पण थंडा पितोय. लिंबू सोडा. चला, गडगडत आहे बेकार. ते घेवडा होता पूर्ण झोपवला नाही आता वाऱ्या पावसानं. केळी पण आहेत, पोसावले आहेत, पूर्ण गड लागले आहेत. पण आता वाऱ्यान पडले नाही बा, डेने लावलेले आहेत आणि बेकार गडगडत आहे. त्यामुळे मोबाईल बंद करून ठेवूया. इकडे गोंडे आहेत पुढे, सगळ्यांची धावपळ आहे. ते बघा, पावसात पूर्ण भिजून सगळं काम करताय, आता झाकायचं काम करताय, कारण पाऊस अचानक आलाय पूर्ण. ते सगळे इकडे थंडा पित आहेत आता. इकडे ऊन पडलाय, थोडासा वरून ऊन पडलाय, ऊन पाऊस सारखं थोडं वाटतंय. ऊन पडलाय आता चांगला, पण बारीक बारीक पाऊस लागतात आहे अजून. निहाल काय बघतं? आहेत आहेत केळीचे घड आहेत. इकडे अजून कापायचं बाकी आहे, इकडचं कापला नाही, इकडे सुकत घातला नाही, पण पावसानं सगळं आता भिजवलं नाही. आणि आता परत 2-3 दिवस आहेच पाऊस. ही गोंड्याची झाडं बघूया जरा, गोंड्याची आहेत काय? नाही, काही प्रॉब्लेम नाही, तशी उभी नाही आहेत ती, जास्त झुपकेदारच आहेत.
तर गोंड्याची फुलं झाली आहेत आपली रेडी परत दिवाळीसाठी. दसऱ्याला काढली होती सगळी, तर ही दिवाळीसाठी झाली आहेत बहुतेकशी. तर काढायची आहेत, 1-2 दिवसात काढू. हे भारे वगैरे होते ते तिकडे झाकलेले आहेत आता मगाशी. वातावरण बघा मस्त वाटतं एकदम. अजून गडगडत आहे, पाऊस लागणारच आहे आता 2-3 दिवस. दरवर्षी लागताच पण पाऊस जाताना भात कापणीच्या वेळी. जाता जाता जरा नुकसान करून जातं लोकांचा. ते बहुतेक कापून झाला होता सड्यावरचं वगैरे, आता इकडेच खाली होतं. पूर्ण भाताचं नुकसान झालं आहे मित्रांनो, बघू शकता. आता हे भिजलं आहे सगळं, ते पण ओलंच होणार आहे आता पूर्ण. आणि या साईडला पण आहे थोडं. तर खूप धावपळ झाली आहे आता लोकांची आणि पाऊस पण जाम कडकडाट पडतोय, त्यामुळे व्हिडिओ थांबवतोय आता, कारण रिस्की आहे खूप. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.